पण हे लोक मराठवाड्यातले लोक मला शिव्या द्यायचे. तुम्ही ते हे केलं, तुम्ही ते केलं, धनगराचं काय, STचं काय, ते जरा प्रॉब्लेम झाला. माझा 1% मूड नव्हता सुरत भाऊचे आंदोलन करायला. योगायोगानं जरांगे पाटील मुंबईत गेले, एक GR आला. पुन्हा लोक म्हणायला लागले, अरे ते त्याचा GR त्यांना, आपलं तर संविधानिक आहे, सगळ्यात महत्वाचं काय, 2014ला देवा भाऊ शब्द दिलाय. काय शब्द दिला? माझा सगळा अभ्यास झालेला आहे. आतापर्यंतच्या राज्यकर्त्यांनी तुमचा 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 मतापुरता वापर केला. कोण म्हणलं? देवेंद्र फडणवीस. तुम्ही म्हणजे या राज्याचे धनगर, आम्हाला सत्ता द्या. कोणाला? देवेंद्र फडणवीसला पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो. खोटं बोलतो का? खोटं बोलतो का? बरं, हे देवा भाऊ तिथं कुठं बोलले, मी 4 मिनिटातला साक्षीदार आहे. देवा भाऊ म्हणले, आमची सत्ता धनगरामुळे आली, आमचं सरकार, मी मुख्यमंत्री झालो एवढंच नाही, मी आमदार बी धनगरामुळे झालो, त्यानं माझ्या मतदारसंघात. बरं, हे झालं देवा भाऊचं. एकट्या देवा भाऊवरती राग व्यक्त करून जमणार नाही. 2014च्या लोकसभा निवडणुकीत शरद पवार ने वादा किया था कि नहीं किया था? सोनिया गांधी ने वादा किया था कि नहीं किया था? उद्धव ठाकरे ने वादा किया था कि नहीं किया था? क्या किया? धनगरों के साथ खिलवाड़ किया, तुम्हारे वोटों के साथ खिलवाड़ किया. अरे हमको दे दो चुन के, हम देंगे तुमको, म्हणले होते का नाही? खोटं बोलतो का? बरं, आता मोदी साहेब आले नाव ठेवून जास्त फायदा नाही. त्याच्या अगोदर वाजपेयी साहेब आले होते. मला वाटतं किती 90 ब्याण्णव काय असेल, चार पंढरपूरला जाते ती, त्याने मस्त खांद्यावर घोंगडं घेऊन ढोल वाजवला, ते पण काय म्हणले, डॉक्टर साहेब, यशपाल साहेब, खरं असं खोटं आहे? मग मला डोक्यात बसले की आता यांनी शब्द दिलेला आहे आणि आता संधी आहे, आपण आंदोलन करून पाहू. यांनी मराठवाड्याच्या लोकांना शिव्या आले मला, मी परीक्षा घेतो, सुरेश भाऊची परीक्षा घेतो सगळ्यांची. म्हणलं, म्हणून मी म्हणलो तर माझ्या आयुष्यातलं शेवटचा. आता जर तुम्ही साथ द्याल, सक्सेस झालं तरी ठीक आहे, फ्लॉप झालं तरी ठीक, माझ्या आयुष्यातलं शेवट. हा, मग आता आमचा याच्यात मी ज्या दिवशी उपोषणाला बसलो भावांनो, मला वाटतं.
54-55 मिनिटाचं भाषण आहे माझं. ज्यांना मन लावून ऐकलं दादासाहेब त्याला भूमिका कळली. त्या द्रोणाचार्य एक दिवस त्या शिष्याला घेऊन गेले. कुठं? धनुष्यबाण शिकवायला. हा, आणि मग एक झाडावर एक पक्षी ठेवला, सांगितलं की त्याचा डोळा उडवा. मग विचारलं एकाला, तुला काय दिसतं रे बाबा? ते म्हणलं, ते मला हिरवं झाड दिसतं. मला तर जिकडे तिकडे लोकच दिसू राहिले. महाराज साहेब, बिल्डिंग आहे लोक आहेत, पण त्याला झाड दिसलं. एक म्हणतो मला पक्षी दिसू राहिला, त्याला हिरवे पाक कोणतं आहे. पण अर्जुन काय म्हणला? अर्जुन काय म्हणला? मला डोळा दिसतो, तसा दीपक बोराडेला बी डोळा दिसतो. मग आता तुम्ही म्हणता दीपक बोराडे अर्जुन आहे, तर द्रोणाचार्य कोण आहे? अरे दीपक बोराडे दीपक बोराडेचे द्रोणाचार्य. दीपक बोराडेच्या मागं पुढे कोण नाही. आणि दीपक बोराडेचा इतिहास आहे. दीपक बोराडे कोणाच्या बापाचा ऐकत नाही. स्वतःचा पठ्ठ्या स्वतःच्या हिमतीवर देतो, कोणाच्या बापाचं नाही ऐकत. खबरदार कोणी आरोप केले माझ्यावर इथं. प्युअर पाणी पिऊन उपोषण केले डॉक्टर सांगतील. आणि कोणत्याच चांगल्या माणसाचा पहिले म्हणतो, कोणत्या.